परंतु अतिशय अज्ञात आणि अनोळखी अशा व्यक्तीचा फोन आला आणि बाणेरच्या हायवेवरती या अज्ञात व्यक्तीने आमच्या ताब्यामध्ये बाळ दिलं असं कस्पटे कुटुंबियांकडनं सांगण्यात येत आहे. तसंच बाळ तातडीने शोधून काढण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश होते असंही करताय, परंतु एकंदरीतच हे बाळ पुन्हा एकदा आपल्याकडे आल्यानंतर कस्पटे कुटुंबियांच्या चेहऱ्यावरती एक स्मितहास्य उमटलेलं दिसतंय, एक दिलासा कुठेतरी त्यांना मिळालेला आहे हे मात्र नक्की आहे. आपल्या या नातवामध्ये आपण आपल्या मुलीला बघतोय अशा पद्धतीची प्रतिक्रिया वैष्णवीच्या वडिलांनी सुद्धा दिली.
खूप आनंद होत असेल.
आनंद होता ते. आनंद
किती आतुरतेनं आपण वाट पाहत होता बाळाची.
मिळालं आपल्याला.
परंतु वैष्णवीला ज्यांनी त्रास दिला ते राजेंद्र हगवणे मात्र अद्याप सापडले नाहीयेत. त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आपल्याला पाहिजे आणि त्यांना ते शिक्षण व्हायला पाहिजे. बाकीचे काय आपलं ते गेले, पण त्यांना शिक्षण माझेच ना पोरगी नाही केली. काय त्यांचा उपयोग आहे? आपलं गेलं ना, आता यांना शिक्षण व्हायला पाहिजे.
ते अजित पवार गटाचे आहेत, त्यामुळं राजकीय काही दबाव दिसतो तुम्हाला?
मला त्या राजकारणातलं माहिती नाही, मी ते बोलू शकत नाही.
बरोबर, पण अटक लवकरात लवकर व्हावी.
लवकरात लवकर व्हावं आणि तिला न्याय मिळावा.
तर वैष्णवीला न्याय मिळावा यासाठी राजेंद्र हगवणेंना तातडीनं अटक व्हावं अशी अपेक्षा वैष्णवीचे आजोबा सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतात. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह नाजिमुल्ला, एबीपी माझा, पिंपरी चिंचवड.
तर राष्ट्रवादीचे बडतर्फ तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने आत्महत्या केली, ही हुंड्याच्या कारणामुळे आत्महत्या केल्याची बातमी सातत्याने गेले काही दिवस चर्चेत आहे. या संदर्भामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती टीकास्त्र सर्वसामान्यांकडनं सातत्याने पाहायला मिळतंय आणि या सगळ्यामध्ये वैष्णवीचं बाळ हे चव्हाण नावाच्या एका व्यक्तीकडे तिच्या नवरा शशांकने त्याचा मित्र निलेश चव्हाणकडे दिल्याचा दावा करण्यात येत होता आणि त्या व्यक्तीकडनं जेव्हा बाळ परत आणण्यासाठी कस्पटे कुटुंबीय गेलेले होते तेव्हा त्याने बंदुकीचा धाक कस्पटे कुटुंबियांना दाखवला असंही सांगण्यात येत होतं. त्यामुळे या बाळाच्या संदर्भामध्ये प्रचंड काळजी कस्पटे कुटुंबियांना होती, परंतु आता हे बाळ कस्पटे कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. एका अज्ञात व्यक्तीने आपल्याशी संपर्क केला आणि त्यानंतर बाणेरच्या हायवेवरती बाळ ताब्यात दिल्याचं कस्पटे कुटुंबांनी सांगितलेलं आहे. दरम्यान बाळ तातडीने शोधून काढण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले होते. या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकीय कुठल्याही पद्धतीने पाठीशी घालण्यात येत होतं का हगवणे यांना, राजेंद्र हगवणे यांना, अशाही पद्धतीचा सूर सातत्याने उमटत होता, परंतु आज या बाबतीमध्ये खुलासा करत असताना यामध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकीय पाठबळ किंवा राजकीय पद्धतीने कुठल्याही पद्धतीने झाकण्याचा हे प्रयत्न केला जात नाहीये असं स्पष्टीकरण देण्यात येत आहे. आणि आताची दृश्य सुद्धा अतिशय बोलकी आहेत. हे बाळ 10 महिन्याचं, 9 महिन्याचं अवघं हे बाळ पुन्हा एकदा आपल्या आजी आजोबांकडे आलंय.
आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आपल्या सोबत आहेत. मंदार, अतिशय वेगवेगळ्या वळणाने गेलेला असा आजचा हा दिवस आहे, कारण आज तुम्ही सकाळपासनं कसपटे कुटुंबियातले जे काका होते त्यांच्या सोबत होतात. सुरुवातीला आधी तुम्ही त्या चव्हाण यांच्या घराशी गेला होतात आणि त्यानंतर आता हे बाळ पुन्हा एकदा कसपटे कुटुंबियांकडे येण्यापर्यंतचा जो हा घटनाक्रम होता, हा जो प्रवास होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?